नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि त्यांना समर्थन देण्यासाठी आपण काल पाहिलं धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे आहे ते मराठा बांधवांकडून बंदची हाक देण्यात आली होती आणि त्याला देखील नागरिकांकडून जो आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आपल्याला पाहायला मिळाला. काल तसं पाहायला गेलं तर आळंदी शहरातील देखील सगळे मराठा बांधव रात्री एकत्रित आले, त्यांनी देखील काल रात्री आळंदी बंदची हाक दिली आणि आज आळंदी शहर जे आहे ते कडकडीत बंद ठेवण्यात देखील जे मराठा बांधव आहेत त्यांनी देखील या ठिकाणी सगळे एकत्रित आलेत, नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. हे सगळे मराठा बांधव एकत्रित आलेत. आज सकाळी सगळे मराठा बांधवांनी एकत्रित येऊन आळंदी येथे जी आहे ती यांनी रॅली काढली आणि ते रॅलीचा जो आहे तो समारोप आळंदी येथील छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून यांनी या ठिकाणी जे आहेत ते सगळे एकत्रित झालेत. हे माझ्याबरोबर सगळे मराठा बांधव आहेत. आपण मराठा बांधवांकडे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहिलं मनोज जरांगे पाटील यांचा आज 6वा दिवस आहे उपोषणाचा. सरकार जे आहे ते सध्या लक्ष देत नाही आहे. आज तुम्ही आळंदीकर मराठा बांधव जे आहेत ते एकत्रित आलात, आळंदी बंदची हाक दिली, काय सांगाल एकंदरीत?
नक्कीच गेले वर्षभर मराठा बांधव शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहेत. आमचे क्रांतियोद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेले 7 दिवस आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. शासनाने लवकरात लवकर या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा विषय लवकरात लवकर मिटवावा अशी आळंदीकरांची आणि मराठा बांधवांची संपूर्ण महाराष्ट्राची ही इच्छा आहे. आणि खरं वास्तविकता आजच नाना पाटेकर, ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर बोललेले आहेत, सत्ताधारी जीभ आणि विरोधक दात असं त्यांचं नातं आहे. त्यांनी म्हणजे एकमेकाला बोलवायचा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे. द्यायचं असेल आरक्षण निश्चितच सत्ता दोन्ही ठिकाणी, महाराष्ट्रातही भाजपची सत्ता आहे, केंद्रातही भाजपची सत्ता आहे. मनात आणलं तर निश्चितच हे आरक्षण देऊ शकतात. आज तुम्ही पत्रकार बंधू जे जाणते जाणते आहेत, समाजातील जे कायद्याची जात ज्ञान आहे असे लोक म्हणतायत की नक्कीच आरक्षण देणं काहीच अवघड नाही आहे. आम्ही कोणाच्याच ताटातलं घेत नाही आहे, कोणाचं आरक्षण हिसकावून घेत नाहीत. जे शक्य आहे तेच मागितलेलं आहे आणि हे लवकरात लवकर शासनाने आमची मागणी मान्य करावी आणि आमच्या क्रांतियोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी आणि दादांनी शक्यतो या ठिकाणी आता परत उपोषण करू नये, आणखी आणखी वेगवेगळे मार्ग आपल्याला या ठिकाणी करता येतील अशी आळंदीकर मराठा बांधवांच्या वतीने दादांना विनंती करतो.
खरं तर पाहायला गेलं तर रात्री सगळे मराठा बांधव एकत्रित तुम्ही झाला होतात. आज आळंदी शहर जे आहे ते कडकडीत बंद ठेवले, हे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे आणि किती वाजेपर्यंत बंद असणार आहे संध्याकाळी?
हे दिवसभर आज बंद राहणार आहे आळंदी 100%.
सर्वांनी स्वयंस्फूर्तीने बंद केलेलं आहे. कुणी त्यांना सांगायला गेलं नाही बंद ठेवा वगैरे, आणि कुणी त्याचा गैरसमज किंवा अपप्रचार करू नये की त्या लोकांना सांगून हे बंद ठेवण्यात आलं आहे म्हणून.
नक्कीच आपण पाहतोय सकाळपासून जो आहे तो मराठा बांधवांकडून आळंदी शहर जे आहे ते कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं सध्या पाहायला मिळते. या ठिकाणी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या जात आहेत. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारे जे आहेत ते घोषणा दिल्या जात आहेत. परंतु मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आजच्या सहाव्या दिवशी देखील सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळते. त्यांची प्रकृतीत देखील सुधारणा झालेली नाही आहे. त्यांची प्रकृती जी आहे ती ढासळलेली आपल्याला सध्या पाहायला मिळते. त्यांना जे आहे ते समर्थन देण्यासाठी आज खरं तर पाहायला गेलं तर आळंदी शहर जे आहे ते सध्या कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं सध्या मराठा बांधवांकडून पाहायला मिळतंय. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, आळंदी.